या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. एका मद्यधुंद महिलेचा रस्त्यावर धिंगाणा पाहायला मिळालेला आहे. नाशिकमध्ये हा प्रकार घडलेला आहे. मंत्रभूमी ते यंत्रभूमी अशी ओळख असलेल्या नाशिकनं गेल्या काही वर्षात ग्रेप सिटी ते वाईन सिटी असा प्रवास सुद्धा अनुभवलाय. मात्र नाशिक शहरात नेहमीच वेगवेगळ्या घटनांच्या बातम्या समोर येत असतात. इंदिरानगर बोगद्याजवळ एका मद्यधुंद महिलेनं सार्वजनिक रस्त्यावर चक्क वाहनं अडवत धिंगाणा घातल्याचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर चांगलाच व्हायरल झालाय. ही महिला मद्याच्या प्रभावाखाली असल्याचं यामध्ये स्पष्ट दिसून येत असून तिनं काही वाहन चालकांना अडवून त्रास दिलाय. तसंच रस्त्याच्या मध्यभागी उभी राहून वाहतुकीला अडथळा सुद्धा निर्माण केलाय. या प्रकारामुळे त्या ठिकाणी वाहतूक कोंडी निर्माण झाली, तर काही काळासाठी नागरिकांचे प्रचंड हालही झाले. नाशिक शहरात वाईन उत्पादन आणि सेवन सामान्य झालं असलं तरी सार्वजनिक ठिकाणी मद्यप्राशन करून धिंगाणा घालणं हे शहराच्या संस्कृतीशी सुसंगत नाही. विशेषतः महिलांनी सामाजिक जबाबदारी जपावी असं मत यावेळेस अनेकांनी व्यक्त केलंय. तसंच कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनंही अशा प्रकारांना आळा बसणं आवश्यक आहे. पोलीस प्रशासनानं या महिलेविरुद्ध कायदेशीर कारवाईचा बडगा उगारलेला आहे आणि यापुढे अशा घटनांना गांभीर्यानं घेतलं जाईल असंही सांगण्यात आलंय. नाशिक सारख्या प्रगतिशील शहराची प्रतिभा खराब करण्याकडे ह्या घटनांचा कल असतोय आणि या घटनांकडे प्रशासनानं आणि समाजानंही संवेदनशीलपणे पाहून योग्य ते पावलं उचलणं गरजेचं आहे. धुळे जिल्ह्यातल्या साक्री तालुक्यामध्ये अवकाळी पावसानं चांगलंच झोडपलेलं आहे. पावसामुळे शेतकऱ्यांमध्ये शेतामध्ये जो पिकवलेला कांदा होता तो कांदा संपूर्णपणे भिजलेला पाहायला मिळतोय. कांदा सडून गेला आणि त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. नुकसानीचे पंचनामे करण्याची मागणी आता शेतकरी करतायत आणि त्याबद्दल भाव त्यांना मिळावा आणि नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी होत आहे. छत्रपती संभाजीनगर येथे वाळूज एम I D C परिसरातील बजाज नगर येथील उद्योजक संतोष राधाकिशन लड्डा यांच्या निवासस्थानी मोठा दरोडा पडल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. दरोडेखोरांनी तब्बल आठ किलो सोनं, चाळीस किलो चांदी असा कोट्यवधींचा ऐवज लंपास केलाय. संतोष लड्डा यांचा मुलगा अमेरिकेत शिक्षणासाठी आहे. त्याला भेटण्यासाठी लड्डा कुटुंब आठ दिवसांपूर्वी परदेशात गेलं होतं. लड्डा कुटुंब विदेशात असल्याचा फायदा घेत सहा दरोडेखोरांनी हे कृत्य केल्याची माहिती समोर येते. यामध्ये आठ किलो सोनं, चाळीस किलो चांदी लंपास केलेली आहे. दरोडेखोरांनी घरात असलेला ड्रायव्हर तसंच केअरटेकरचे हातपाय बांधून त्याला बंदुकीचा धाक दाखवून हा दरोडा टाकलेला आहे. तसंच डोक्यावर बंदूक ठेवत धमकी सुद्धा दिलेली आहे.
त्या संपूर्ण घराची झडती घेतली आणि मौल्यवान दागिने तसंच चांदी चोरून नेले. मोठ्या प्रमाणात ही चांदी आणि सोनं तर चोरून नेलं, त्यासोबतच इथे देव सुद्धा चोरून नेल्याचं पाहायला मिळालं. ही माहिती मिळताच पोलिसांचं पथक, डॉग स्क्वॅड आणि फिंगरप्रिंट तज्ज्ञ घटनास्थळी दाखल झाले. सीसीटीव्ही फुटेजही पोलिसांच्या हाती लागला असून त्यावरून आता आरोपींचा तपास करण्याचं काम सुरू आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. इंदिरानगर नांदुरा नाका परिसरामध्ये रिक्षा करीत मुंबई महामार्ग बस स्थानकाहून बडोद्याला निघालेल्या प्रवाशाची बॅग चुकून रिक्षात विसरलेल्या रिक्षा चालकाने प्रामाणिकपणे ती मुंबई नाका पोलिसांच्या स्वाधीन केली आहे. रिक्षा चालकाच्या प्रामाणिकपणाची दखल घेत मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांनी या रिक्षा चालकाचा सत्कारही केलाय. नयन पाटील राहणार बडोदा हे त्यांच्या पत्नीसह नाशिकला भावाला भेटण्यासाठी आले होते. पंधरा मे रोजी ते दुपारी दीडच्या सुमारास पुन्हा बडोद्याला परत जाण्यासाठी नांदूर नाका येथून रिक्षात बसले. मुंबई नाका येथील महामार्ग बस स्थानक इथे पोहोचले. बसमध्ये बसल्यानंतर आपण आपली बॅग रिक्षातच विसरल्याचं त्यांच्या लक्षात आलं आणि त्यानंतर त्यांनी पोलिसात तक्रार केली. यावेळेस पोलीस ठाण्यात कर्तव्यावर असलेले पोलीस कर्मचारी अधिकारी यांनी रिक्षा चालकास आपली तपासाची सूत्रे फिरवून संपर्क साधला आणि मुंबई नाका पोलीस ठाण्यात बोलावलं. बॅग घेऊन रिक्षा चालक पोलीस स्थानकामध्ये आले आणि त्यावेळेस पाटील कुटुंबियांनी सुटकेचा निश्वास सोडला. त्यानंतर पाटील कुटुंबियांना स्वाधीन करण्यात आली. या बॅगमध्ये लाखो रुपये किमतीच्या दोन सोन्याच्या पोत रोख रक्कम असल्याचं त्यांच्यातर्फे सांगण्यात आलं. यावेळेस रिक्षा चालकाचा प्रामाणिकपणा पाहून मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांनी आभार मानून रिक्षा चालकाचा सत्कार केला. तळा मांदाड रस्त्यावर एका भरधाव डंपरनं एसटी बसला जोरदार धडक दिलेली आहे आणि हा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये चार जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून पंचवीस पेक्षा जास्त प्रवासी जखमी झालेत. मृतांमध्ये एका सात वर्षाच्या मुलीचाही समावेश आहे. ही धडक इतकी भीषण होती की एसटीचा मागचा भाग अक्षरशः चिरला गेलाय. या प्रकरणी कंटेनर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. बस तारणे येथील एका धोकादायक वळणावर आली असता आगारदंडाच्या दिशेनं जाणाऱ्या डंपरनं या एसटीला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये तृप्ती कुटीकर, लक्ष्मण ढेवे, अनन्या गव्हाणे, विठ्ठल कसबजे या चार प्रवाशांचा मृत्यू झालाय. हे सर्व खांबवली, राहटाडणवाडी, धनगरवाडी येथील रहिवासी आहेत. पंचवीस पेक्षा जास्त प्रवासी या अपघातामध्ये जखमी झालेले आहेत. अपघाताची माहिती मिळताच पोलीस त्याबरोबरच स्थानिक आणि शहराच्या युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. गाडीतून जखमी प्रवाशांना बाहेर काढलं आणि रुग्णालयात दाखल केलंय. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.